हॅलो फ्रेंड्स, कांचन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत sambar. Sambar म्हटलं की इडली आठवते. इडली तर प्रत्येकांनाच आवडते. तुम्ही हे sambar इडलीसोबत पण खाऊ शकतात, आप्यासोबत खाऊ शकतात, मेंदू वड्यासोबत पण खाऊ शकतात. आणि sambar बनवण्याची रेसिपी अगदी सोपी, 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला 2 वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती एका कुकरमध्ये टाकून आपल्याला ह्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी 2 टमाटर आणि अर्धा चमच हळद टाका आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून याला गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला शिट्ट्या कुकरच्या 2च करून घ्यायच्या आहेत, कारण की डाळ जास्त शिजवायची नाही. आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. आता आपण कुकर थंड करून याच्यामध्ये काही भाज्या ॲड करून देऊया. त्याच्यामध्ये मी 2 शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, त्या ॲड करा. आणि दुधी भोपळा तो एकदम बारीक चिरून आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि 2 चमचे sambar masala. साधारणतः 1 ग्लास आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे सर्व व्यवस्थित हलवून घ्या आणि कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्या. आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचं आहे की डाळ आपली कशी शिजलेली आहे. जर डाळ शिजली नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून आणखीन डबल एखादी शिट्टी करून घेऊ शकता. माझी डाळ तर खूप छान शिजलेली आहे. अशाच पद्धतीने डाळ शिजून घ्या आणि ह्याला छानसं घोटून घ्या. तुम्ही पाहू शकतात डाळ छान घोटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ह्याला एका साईडला ठेवून आपण फोडणी देऊन घेऊया. आपल्याला एका पातेल्यामध्ये 3 ते 3.5 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून छान उडले की कढीपत्ता ॲड करून घ्या. कढीपत्ता, जिरे आणि मोहरी छान परतू द्यायचा. मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक म्हणजे जास्त बारीक पण नाही आहे, तुम्ही पाहू शकतात. अशा पद्धतीनं 2 कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत आणि ते छान परतून घ्यायचे आहेत. जरा हलकेशीच ब्राऊनमध्ये आपल्याला परतायचे आहेत.
छान हलवत हलवतच परता ह्याला. आता ह्याच्यामध्ये अर्धी चमचा हळद आणि 1 चमचा sambar masala आणि 2 चमचे लाल मिर्च पावडर हे ॲड करून आता ह्याला पण छान परतून घ्या. आपला मसाला छान परतला की आपल्याला आपल्या कुकरमधली डाळ ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान परतलेला आहे कांदा तो. आता आपण कुकरमधली डाळ ॲड करून घेऊया. या डाळीला व्यवस्थित हलवा. sambar पातळ छान लागतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये भरपूर पाणी ॲड करा. म्हणजे तुम्हाला जसं लागतं तशा पद्धतीनंच करा, जास्त पण करू नका. मी ह्या डाळीमध्ये 2 ग्लास पाणी ॲड केलं होतं. तुम्ही पण अशा पद्धतीनंच ह्याच प्रमाणानुसार करत असाल तर असंच करा. आपल्या सांबरला व्यवस्थित हलवून घ्या. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंचेचं पाणी. चिंच आधीच मुरायला घाला आणि नंतर चिंचेचं असं पाणी करून त्याच्यामध्ये ॲड करा. सगळ्यात लास्टला चवीनुसार मीठ व्यवस्थित हलवून ह्याला कमी गॅसवरती 5-10 मिनिट उकळू द्या. तुम्ही पाहू शकतात आपलं sambar खूप छान झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे. आता ह्याला आपण तडका देऊन घेऊया. तडक्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 1 चमचा तेल, 1 चमचा मोहरी, काही कढीपत्ता आणि तडका मिरची भेटते मार्केटमध्ये ती मिरची 5-6 सेकंद ह्याला छान असं परतून घ्या आणि लगेच आपल्याला गरम गरम सांबरमध्ये हा तडका टाकायचा आहे. खूप छान तडका बसलेला आहे आपल्या सांबरला. तुम्ही पाहू शकतात सांबरचा कलर तर खूपच मस्त आलेला आहे. नक्की ट्राय करून पहा. आता ह्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर टाकून तुम्ही हे कशासोबत पण खाऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार. आपलं sambar तयार आहे. जरी सांबरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि कांचन्स किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.